Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
पण मग आता अजित पवार आणि शिंदेचं अंडरस्टँडिंग तुम्ही कसं करून देताय? म्हणजे त्यांच्यात कारण तो संघर्ष तेव्हापासून जर होता तर आता सुद्धा तो संघर्ष राहत असेलच.
नाही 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 नाही, असं आहे,
म्हणजे आपण भुजबळांच्या आणि शिंदेमध्ये संघर्ष बघितला मराठा आरक्षणावरनं.
मला असं वाटतं की आता संघर्ष नाही आहे, कारण अजितदादा हे फार मॅच्युअर्ड लीडर आहे आणि शिंदेजी आणि ते आणि मी ज्यावेळेस एकत्रित बसतो त्यावेळी आम्ही तिघंही पक्ष चालवतो आहोत, त्यामुळे एकमेकाच्या अडचणी समजतात, त्यामुळे निर्णय घेताना फार त्रास होत नाही, निर्णय होतात आमचे, नीट होतात, काही अडचण नाही.
पण तरी तुलनात्मक दृष्ट्या कोण जास्त सोपं आहे हँडल करायला?
असं आहे बघा, जर विश्लेषण केलं ना, शिंदेसाहेब इमोशनल आहेत, अजितदादा प्रॅक्टिकल आहेत. त्यामुळे शिंदे साहेबांशी जेव्हा तुम्ही चर्चा करता तेव्हा त्यांचा एक इमोशनल अँगल आपल्याला समजून घ्यावा लागतो. अजितदादा हे राजकारणात इतके मुरलेले आहेत की त्यांना प्रॅक्टिकली गोष्टी माहिती असतात, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा प्रॅक्टिकल होते.
पण प्रॅक्टिकल अंडरस्टँडिंग कधी पण बरं पडतं हँडल करायला. म्हणजे आता सीट शेअरिंगमध्ये पण मी बघितलं ना, साताऱ्याची सीट त्यांनी, राष्ट्रवादीची सीट त्यांनी सोडून दिली, नाशिकवरनं सुद्धा त्यांनी खूप ताणलं नाही, त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा फार.
नाही नाही, असं नाही आहे, दोन्ही गोष्टी असतात. जसं आज आमचं आणि शिवसेनेचं किंवा शिंदे साहेबांचं काय एवढं चांगलं होऊ शकलं, कारण इमोशनल बॉन्ड आहे. अल्टिमेटली पॉलिटिकल अलायन्स आणि इमोशनल अलायन्समध्ये emotional alliance is always better.
Correct.
त्यामुळे आमची एक इमोशनल अलायन्स आहे, आमचं राष्ट्रवादीशी अजून इमोशनल अलायन्स व्हायची आहे, त्याला एक 5-10 वर्ष जावे लागतील. कारण इमोशनल अलायन्स एका दिवशीच्या पॉलिटिकल अलायन्सने इमोशनल अलायन्स होत नाही.
पण आयडिओलॉजिकल अलायन्स नाही होऊ शकत, कारण अजित पवार सतत क्लिअरली सांगतायत की बाबा आमची आयडिओलॉजी एकदम क्लिअर आहे आणि आम्ही सेक्युलर आयडिओलॉजीचे आहोत, आम्हाला अनेक या गोष्टी मान्य नाही आहेत त्याच्यामध्ये.
आम्हाला सेक्युलर आयडिओलॉजीशी प्रॉब्लेम नाही आहे, आमचा सुडो सेक्युलर आयडिओलॉजीशी प्रॉब्लेम आहे. कोणी जर मुस्लिमांचं त्या ठिकाणी भलं करत असेल तर आम्हाला त्रास नाही आहे.
पण त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की आम्हाला मुस्लिम आरक्षण द्यायचं आहे म्हणून, त्यांनी मागणी केली आहे की आम्हाला मुस्लिम आरक्षण द्यायचं आहे म्हणून.
नाही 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 नाही. आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं आहे, अगदी क्लिअर कट सांगितलेलं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवत असताना संविधान सभेमध्ये चर्चा करून युनॅनिमसली ठरवलेलं आहे, धर्माच्या आधारावर आरक्षण देता येणार नाही आणि आम्ही काही झालं तरी संविधानाच्या विरोधात जाऊन आम्ही अल्पसंख्याक आरक्षणाला मान्यता देणार नाही धर्माच्या आधारावर.